कॅमेरा
इस सबके बीच खुशखबरी ये आ रही है कि कवर फटने शुरू हो चुके हैं, बारिश रुक चुकी है।
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री गुरुदेव. तर बघा आमचे साहेब काय खातात सकाळ सकाळी. काय खाताय हो?
दही खिचडी.
रोज स्पेशल असतंय का नसतंय तुमच्याकडे काय?
असतं ना.
हा रोज असते?
हो. हो, कधी तर असते.
कधी तर असते का रोज असते? रोज नसते.
हम्म.
अच्छा, कधी मग सगळ्यांना गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग करा की जरा.
हम्म. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळं तुला पहिलं गुड मॉर्निंग.
हां, मेवणीला खिचडी खायला बोलवा, पिंटीला, तिला दही खिचडी लय आवडती. तर आज अंगारकी चतुर्थी आहे, तर अंगारकी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
बाबा बोंबला लागला.
तर उशीर झालेला आहे साहेबांना आणि त्यात दही असं खाली ठेवले, किती घाणेरडं विचित्र चाळे, बापरे. बाई वाटी आणि एक.
मी आतमध्ये.
तर दही खिचडी चालली आहे, उशीर झालेला आहे पण दही खिचडी खायची, न खाता अजिबात जायचं नाही बाहेर. आमच्यात म्हणजे सवय अशी, तर तशीच सवय असावी, प्रत्येकाने तसंच केलं पाहिजे, खाल्ल्याशिवाय जायचं नाही. तर किती पटपट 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 खाते. तर मी इथं चहा घेतलेला आहे, चहा प्यायला या. आता खिचडी कशी बनवली आहे तुम्हाला दाखवते, पण त्याआधी चहा प्यायला या. चहा पिते मी इथं. आमच्याकडे रोजचा रोजचा दिवस स्पेशल असते, एक दिवस वेगळा असा काही नाही. रोज बॉबी म्हणलं तर रोज बॉबी तळू आम्ही. रोज काय खायची इच्छा झाली की ते बनवून खायचंच.
पंधरा लिटर तेल एका महिन्यात संपत मग.
पंधरा लिटर तेल एका महिन्यात संपतं. खाऊन पिऊन मरायचं, पोटाला चिमटा घेऊन मरायचं नाही.
पाणी
लय गडबड चाललेली आहे साहेबांची आमच्या. तर आता ते निघालेले आहेत, त्यांचं इथं टिफिन वगैरे भरलेलं आहे, साबुदाण्याची खिचडी हे बघू शकताय. आता मी चहा पिते आणि मग तुम्हाला खिचडी दाखवते. घेतलं का सगळं?
घेतलं नाही घेऊन कोणाला सांगणार नाही.
गाडीची चावी, डोळ्याला दोन एक्स्ट्रा डोळे, चष्मा, टिफिन,
अरे सारखं उशीर झाला मोबाईल.
चार्जिंग पहिले ना, आम्हाला ठेवू नका चार्जिंग.
पप्पा बाय.
चावी ना, चावी.
काय?
बाय बाय करा एकदा.
पप्पा मी पप्पा मी आता हे रडत होता.
फोन करा फोन.
हा करता.
होय, सावकाश जाओ,
चप्पल पडली बघ तुझी.
काम वाढ.
तर इथं बघू शकताय तुम्ही, मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे पोरांसाठी आणि माझ्यासाठी पण, उपवासाला पण चालते अशी बटाट्याची भाजी बनवलेली आहे बघा. गोल काचऱ्या केल्या होत्या पण ते खूप अशा शिजल्या साहेबांच्या नादात. आणि इथं मस्त अशी खिचडी केलेली आहे एकदम हे करून बटाटे वगैरे बारीक असे बटाटे खिसून खिचडी बनवलेली आहे. साहेबांना जशी आवडते तशी, कारण त्यांना जे आवडतं त्याच पद्धतीने करायचं, कारण घासभर खाल्लं पाहिजे आपला माणूस, दिवसभर कामाला धंद्याला जाते, त्यामुळं त्यांच्यासाठी हे केले. आणि तुम्ही बघू शकता मी नवीन कानातले केले, हे बघा छान आहेत, छोटेसे वेगळ्या पद्धतीचे कानातले केलेत हे बघा. हा हे कर्नाटक भागात वापरते जास्त, पण मी केला अशीच, असंच मला आवडलं, छान वाटली ही डिझाईन आणि डेली यूजला पण छान वाटतं. आणि आपलं काय कान बिन असे चपटे वकटे नाही आहेत, त्यामुळं गोल गरगरीत चेहरा आपल्या कानाला, आपल्याला जे करेल ते छान दिसते, म्हणून मी केलं. आणि खूप सुंदर असे कानातले आहेत बघा ना तुम्ही, खूप छान दिसते. तर चला मॉर्निंग झालेली आहे आपली, साहेबांचा टिफिन वगैरे गेलेला आहे. आता मुलांसाठी चपात्या करायच्या आहेत, आमच्या दोघांची चतुर्थी आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांनाच अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. माझी चतुर्थी बरेच दिवस झालं मोडली होती, करण्यातच आली नाही, शुगर चेक करायची होती म्हणून राहिली ती राहिलीच होती. आणि त्याच्यानंतर जवळजवळ एक दीड वर्ष झालं अंगारकी चतुर्थीच नव्हती, आणि आत्ता ह्या वर्षी अंगारकी चतुर्थी आली, तर आता मी ही चतुर्थी करणार आहे आणि केलेली आहे. तर चला आता देवपूजा करायची आपल्याला.
मम्मा काय करते आज?
आज अंगारकी चतुर्थी बा,
हो.
मग गणपतीची आरती बिरती करायची, चंद्रोदयाचा टायमिंग होत आला आता,
ओ आरती करतेस का?
म्हणून उदबत्ती लावतीये, फुलवाती लावतीये, तुपातल्या वाती लावते.
तर आजची देवपूजा बघा फ्रेंड्स,
दाखवली सकाळी,
दाखवली.
दाखवली सकाळी. दरवाजा उघड थोडस.
इकडं बघ.
हम्म पूजेची तयारी करते ना बाळा मी, कसं बघ
अजून कोणाची अजून कोणाची तर घंटी वाजायली मम्मा, त्यांच्या पण घरी आरती चालू.
टायमिंग झालं ना, चंद्रोदयाचं टायमिंग झालं आता.
हो हा.
तर आता गणपतीला पहिले हे करून घेते, हळदी कुंकू लावून घेते. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न करू मे देव सर्व कार्येषु शुभ सर्वदा.
समप्रभ निर्विघ्नं पूर्ण कार्येषु सर्वदा.
देवा श्री गणेशाय नमः, देवा श्री गणेशाय नमः.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जरा दार उघडा ठेव दादा, दार उघड इकडलं. थांब ना, चालू होऊ दे ना वात.
सर्वांगी सुंदर वट सिंदुराची, हो वट सिंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मूर्ती.
दर्शन मात्रे
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, हे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे
थांबून थांबून हे करा आता, पूर्ण नाही करायचं आपल्याला, शॉर्ट सोडून.
हम्म.
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, ते मी अलंगिन आनंद पूजन भावे वाळीन मन नमा.
डोळ्यानं पाणी.
तमेव माता बस तमेव बंधू बस.
हम्म.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
थोडस पाणी दे रे दादा एका ग्लासात मला. आता आहे ना ह्याला सूर्याला चंद्राला ओवाळायचं. कपडे दिसतील दिसू दे.
हम्म.
आरती.
दाखव दाखव परत एकदा.
थांबा जरा, गंध बिन लावता का?
नका आता.
प्रसाद घ्या. इकडे पोरग देतच नाही.
तर बघा मम्मी ताट वाढून घेत आहे. तर आपली आरती वगैरे सगळं झालेलं आहे.
भात दिसलं नाही.
तर सगळं ना ताट बघा.
धरा.
देऊ.
हम्म झाला. तर आज ताटात काय काय बघा, इथं चपाती आहे, आळूच्या वड्या आहेत फोडणी दिलेले, त्यानंतर इथं वांग्याची भाजी आहे, वरण आहे आणि बॉबी आहे, भरपूर अशी बॉबी आहे. तर चला या उपास सोडायला सगळेजण आता मस्तपैकी. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Happy family, my family, happy family. तर या जेवायला पटकन सगळेजण, आता भूक लागली. बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना.